कव्हन, COVEN, हा एक नवीन शब्द मला आज समजला. त्याचा अर्थ आहे 13 women in a group, actually witches, हडळ म्हणू शकतो आपण, जादूगार स्त्रिया वगैरे वगैरे. तर मजा वाटली मला, म्हणजे त्यानिमित्तानं एक नवीन शब्द आपल्याला कळतो. वर्डल सोडवत असताना, सकाळी वर्डल सोडवत होते मी आणि त्याच्यामध्ये पाच पाच अक्षरांचे आपण शब्द टाईप करायचे असतात. तर हे करत असताना त्यातून आपल्याला कुठली अक्षरं बरोबर आहेत, कुठली नाही हे कळत असतं. समजा हिरवा रंग आला तर ते अक्षर त्या ठिकाणी बरोबर आहे. पिवळा रंग आला, तुम्हाला अक्षराची जागा बदलावी लागेल आणि काळा रंग आला तर ते अक्षर त्या शब्दात नाही. एवढा हा सोपा रूल समजला की आपल्याला हा गेम समजतो आणि फायनली आपण अचूक शब्दाकडे वाटचाल करू लागतो. आहे ना छान गेम? मला आवडलाय. बघा तुम्हाला पण आवडतोय का?